मुदखेड नगर परिषदेत प्रभाग चार मधून निवडून आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या रेखा नितीन चौदंते व प्रभाग दोन मधून निवडून आलेले काँग्रेसचे अविनाश नागोराव चौदंते यांचा नालंदा चॅरिटेबल बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्र, माजी सैनिक व समता सैनिक दलाच्या वतीने मुदखेड येथील बुद्ध विहारात भिक्खू शीलरत्न थेरो व भिक्खू गगनबोधी यांच्या उपस्थितीत भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना नवनिर्वाचित नगरसेवक रेखा नितीन चौदंते व अविनाश चौदंते म्हणाले की मतदारांनी आमच्यावर विश्वास ठेवून प्रचंड मताने निवडून दिले, त्यांच्या विश्वासास पात्र राहू व मुदखेड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा प्रश्न लवकरच मार्गी लावू आणि समाजहितासाठी कार्य करण्याचे आश्वासनही दिले.
आज या नगरपालिकेमध्ये मुदखेड या ठिकाणी दोन नगरसेवक आलेले आहेत, रेखाताई चौदंते आणि अविनाश चौदंते यांचा आम्ही समाजाच्या वतीनं बुद्ध प्रशिक्षण केंद्र व नालंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सत्कार केलेला आहे आणि त्यांना पुढील त्यांचं आयुष्य भरभराटीचं जावो, समाजाचे कामं करावे आणि त्यांनी जे काय निवडून आल्याबद्दल सर्व समाजाच्या हितासाठी त्यांनी काम करावं असं या ठिकाणी जास्त न बोलता लाड बुद्धाचे जे काय केंद्र नांदेड जिल्ह्याचे सदाशिवरावजी गच्छे या या ठिकाणी आल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि त्या दोन्ही काउन्सिलरांनी या आमच्या नालंदा ट्रस्टच्या वतीनं सत्कार स्वीकारला त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते आणि माझं नाव रेखा नितीन चौदंते. मी प्रभाग क्रमांक चार मधून निवडून आलेली आहे. नालंदा चॅरिटेबल बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्र भिक्खू संघ समता सैनिक दल यांच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला आहे. त्यांचे मी आभार मानते आणि मुदखेड नगर परिषदेच्या वतीने समाज हितासाठी कार्य काम करेन.
सगळ्याला पहिल्या तर क्रांतिकारी जय भीम. मी अविनाश नगराव चौधरी. इथं बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्रामध्ये भंतेजीनं या सैनिक दलानं माझा जे स्वागत ठेवला, पहिल्या गोष्टीला त्याला मनापासून आभार मानतो. राहिलं दुसरं, जे समाजामध्ये जे आहे तर आमच्या इथं सगळ्यात मोठा जे आहे ते आहे बाबासाहेबाच्या पुतळ्याचा विषय. ते पार पाडण्याचा प्रयत्न मी जेवढं होईल तेवढं लवकर करण्यात करल. बाकीचं जर भावनं बोललेलं आहे यारामध्ये काय लागेल काय नाही, समाजाचे जे कार्यक्रम आहे ते करल. आणि जे समाजानं मला विश्वास ठेवून इतरोक आणलं आणि भरभर मतानं मला निवडून आणलं, त्या समाजाचं समर्पित त्याचा हे ठेवून समोर कार्य करेल.